नमस्कार, स्वागत आहे आपले जळगाव अपडेट न्यूजमध्ये. जळगावातील कोल्हे हिल्स परिसरातील श्री साईधाम मंदिर संस्थानच्या वतीने एक आगळावेगळा व प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. अवघ्या 12 दिवसांच्या गाईच्या वासरासाठी मोठ्या थाटात नामकरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. सायंकाळच्या पूर्वसंध्येला झालेल्या या कार्यक्रमासाठी मंदिर परिसरातील फुलांची रांगोळी, फुगे व धार्मिक सजावटीने सजवण्यात आले होते. संपूर्ण वातावरण भक्तिमय आणि उत्साही झाले होते. गौमातेची विधिवत पूजा करून तिचे नाव लक्ष्मी तर वासराचे नाव कृष्णा असे ठेवण्यात आले. हा नामकरण सोहळा परंपरेनुसार पार पडला. परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती राहून आपल्या श्रद्धेची प्रचिती दिली. गाई व वासराचे धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित करणारा हा उपक्रम सामाजिक सलोखा व गोसेवेचा संदेश देणारा ठरला. श्री साईधाम मंदिर संस्थानतर्फे अशा प्रकारचे उपक्रम भविष्यातही राबवले जाणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
नमस्कार. श्री साईधाम मंदिर कोल्हे हिल्स परिसर गेल्या 4 वर्षापासून या मंदिराची या ठिकाणी आमच्या परिसराचे सर्वसर्वा म्हणजे जितूभाऊ करोसिया यांच्या माध्यमातून या ठिकाणी स्थापना झाली आणि कालांतरानं एका गाईचं आगमन या ठिकाणी आपल्या श्री साईधाम मंदिरावरती झालं आणि त्याच्या मागचे शिल्पकार होते आदरणीय बापूभाऊ बागलाने आणि सन्माननीय महेंद्रभाऊ पाटील यांच्या माध्यमातून गाय मंदिरावरती आली आणि तिची सेवा दररोज सुरू व्हायला लागली. हळूहळू निसर्गाच्या नियमानुसार गाईला नंतर 12 जुलैच्या रात्री आपल्या मंदिरावरती असलेल्या लक्ष्मी गाईला एक सुंदर असं वासरू तिच्या पोटी जन्माला आलं आणि साईधाम मंदिर परिवारात एक नवीन सदस्य जुडल्याचं एक आम्हाला वेगळ्या पद्धतीचा अनुभव त्या ठिकाणी जाणवला. आणि त्यानंतर सर्व व्यवस्थापक मंडळ असेल, आमचे सर्व ज्येष्ठ असतील, त्या ठिकाणी दारकुंडे दादा असतील, गणेशभाऊ भोईटे असतील आणि इतरही सर्व जो परिवार आहे, किरणभाऊ खैरनार असतील, या सर्वांच्या भूषणभाऊ असतील यांच्या सर्वांच्या एकमतानं या ठिकाणी असा आगळा उपक्रम व्हावा अशी सर्वांची इच्छा झाली आणि यांनी सर्वांनी ठरवलं की आपल्या बाळाचं म्हणजे आपल्या लक्ष्मी गाईला झालेल्या बाळाचं या ठिकाणी बारसं व्हावं आणि तो योग आजच्या दिवशी घडला आणि सुंदर अशा त्या छोट्याशा वासराचं नाव या ठिकाणी कृष्णा असं ठेवण्यात आलं. आणि आम्हा सर्वांना, या परिसरातील सर्व नागरिकांना, सर्व साई भक्तांना या गोष्टीचा खूप आनंद आहे, अत्यानंद आहे की आमच्यासोबत आणखी कोणीतरी साई भक्ताच्या, म्हणजे तो तर स्वतः परमेश्वरच आहे, परंतु तो सुद्धा आमच्या साई परिवारात आता नव्यानं जुडलेला आहे. आम्ही भविष्यात ज्या पद्धतीनं लक्ष्मीची काळजी घेतली त्याच पद्धतीनं त्याची काळजी घेण्याचा प्रयत्न करू आणि सर्व साईधाम मंदिर, सर्व साईधाम मंदिर परिसर, सर्व सेवक सेविका त्याच्यासोबत खेळू, बागळू आणि खूप खूप मजा करू. धन्यवाद.
आपलं नाव?
माझं नाव निलेश मोरे, उपशिक्षक, शकुंतला गोपीनाथ राणे प्राथमिक विद्या मंदिर, जळगाव.
स्टार्ट करू ना. आज श्री साईधाम मंदिर परिसरातील म्हणजे आपल्या मंदिरावरती जे गाय आहे त्या गाईच्या वासराचं बारसं आपण या ठिकाणी अनोख्या पद्धतीने या ठिकाणी साजरा केलेला आहे. आपण मनुष्य जन्माचा जेव्हा घेतो तेव्हा आपलं बारसं तर आपले आईवडील करतातच, परंतु पाळीव प्राण्याचं बारसं करण्याचा निर्णय या मंदिराचे अध्यक्ष आदरणीय जितूभाऊ आणि आमच्या सर्व संचालक मंडळाने आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांनी घेतला आणि त्यामध्ये आमच्या परिसरातील महिला भगिनींनी सुद्धा उत्स्फूर्तपणे त्यामध्ये सहभाग घेऊन आज मोठ्या प्रमाणात आणि आनंदोत्सव उत्सवाच्या ह्याच्यामध्ये आज हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा झालेला आहे. मी सर्वांना आपल्या या गाय वासराच्या या बारशानिमित्ताने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि पाळीव प्राण्यांचा सुद्धा आपल्या मनुष्याप्रमाणे सांभाळ सर्वांनी करावा हीच शिकवण या ठिकाणी आपल्याला श्री साईनाथांनी या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. तिच्याप्रमाणे आज आपण सर्वजण मिळून या ठिकाणी आपल्या लक्ष्मी गाईच्या वासराचा आपण या ठिकाणी बारसं साजरा केलं. त्यानिमित्ताने मी सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नाव आपलं?
माझं नाव प्रदीप दारकुंडे, श्री साईधाम मंदिर परिवारातला एक सदस्य आहे.